सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारापासून जाणारा मुख्य रस्ता अखेर अतिक्रमणमुक्त करण्यात आलाय. सभापती दिलीप माने यांनी 24 तासात या मार्गावरील अतिक्रमण हटवण्याचा आदेश दिला होता. कित्येक वर्षानंतर हा रस्ता मंगळवारी मोकळा श्वास घेताना दिसून आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारातून मंगळवारी जाताना मुख्य रस्त्यावर किरकोळ भाजी विक्रेते, फळ विक्रेते, हातगाडीवाले यांचा अनेक वर्षापासून ठिय्या दिसून येत होता. त्यामुळे बाजार समितीच्या आवारात सातत्याने वाहतुकीची कोंडी होताना दिसत होती. परिणामी पादचाऱ्यांना बाजार समितीच्या आवारात चालणे देखील मुश्किल होऊन बसले होते. या भाजीपाला विक्रेत्यांमुळे सडलेल्या भाज्या रस्त्यावर पडत असत. त्यामुळे भटक्या जनावरांचा वावरही या परिसरात वाढला होता. बाजार समितीच्या प्रशासनाने या किरकोळ विक्रेत्यांना 2 वेळा तोंडी सूचना देऊन हा रस्ता अतिक्रमणमुक्त करण्याचे आदेश दिले. सभापती दिलीप माने यांनी शुक्रवारी पहाटे अचानकपणे बाजार समितीच्या आवारात फेरफटका मारला असता झालेली वाहतुकीची कोंडी त्यांच्या निदर्शनास आली. त्याच दिवशी त्यांनी हा रस्ता मोकळा करण्याच्या सूचना दिल्या होत्या. बाजार समितीच्या मेन रोडवर बसणाऱ्या किरकोळ भाजी विक्रेत्यांना भुसार अडत दुकानांच्या पाठीमागील पर्यायी जागा देण्यात आली, तर फळे विक्रेत्यांसाठी आवारातील पुतळ्याच्या शेजारील कट्टा साफसफाई करून देण्यात आला. बाजार समितीचा परिसर वर्दळीचा आहे. पहाटेपासून आवारात शेतकरी, व्यापारी, भाजीपाला विक्रेते, हमाल, तोलार यांची गर्दी असते. मुख्य रस्त्यावरच किरकोळ विक्रेत्यांनी दुकाने मांडल्यामुळे वाहतुकीला अडथळा येत होता. हा अडथळा दूर केल्याने वाहतूक सुरळीत होऊ शकेल, असे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने म्हणाले.